वा, वा, वा. हे किती चांगलं पाणी आहे. वा, हे बसायचंय, बसायचंय.
बायले चाळे, अतिशय बायले चाळे.
Hello guys, welcome to our friends product. एवढ्या कॅमेरा चालू आहे ना. हा तर आपला फ्रेंड्स प्रोडक्शनचा टीम चाललेला आहे ट्रिपसाठी आणि आपला पब्लिक सगळा जमलेला आहे. तर पब्लिकचं नाव सांगतो अबे, कमल्या. या कमले, आठवड्यातून एक दिवस सुट्टी काढून ट्रिपला जाणारा माणूस आहे.
आणि मी मादरचोद आहे जे इकडे आलो.
वापस तो आई तू मिलेगी किससे, ना बचा हूँ मैं तो अब तेरे हिस्से. वापस तो आई तू मिलेगी किससे, ना बचा हूँ मैं तो अब तेरे हिस्से.
मला वाटलं दोन जण आपण गाड्या तिकडे पुढे ठेवणार, दोन जण हे मागे ठेवणार आणि त्याच्यामध्ये हा सेंटरला, हा चुतिया आपल्या दोघांच्या पुढे सेंटरला चालतो.
जोपर्यंत मला दिसत नाही vlog तोपर्यंत मी काय त्यांना टेक देऊ शकत नाही. चांगला माझ्या संमतीशिवाय यांचा काय होतच नाही. दाखव ए आकाश ए.
मी या पाण्यात उडी मारू का? मी उडी मारू पाण्यात एक. तर आता आपण चाललो एक अशा ठिकाणी जिथे खूप हिरवळ असेल, नदीच्या किनारी, रिव्हरच्या जवळ, बीचच्या थोडा मागे, आणि तिथे हिरवळ असेल, लॉस अंजलीच्या जंगलात.
तुझ्या मागे दिसताय ढग, नवड्या नीट बघ.
तर मित्रांनो, आम्ही आता बसलोय नाश्ता करायला.
नाश्ता येईना अंगण वाकडं.
झालं.
आणि मी मादरचोद आहे जे इकडे आलो.
5 स्टार नाही पण 3.5 स्टार तरी आहेत या हॉटेलचे. तर आपण इथे समोसा खायला थांबलेलो आहे. मी या व्लॉगसाठी खास एकच सुद्धा समोसा खाल्ला नव्हता, पण मी आता तुमच्या समोर ऑर्डर देणार आहे.
मादर चोद बघा, बघितलं, दोन समोसे संपवलेत आणि बोलतो एक पण समोसा खाल्ला नाही.
अरे तू चालू ठेवले व्हिडिओ.
निर्लज्जम सदा सुखी.
मित्रा एक समोसा पाव दे ना, म्हणजे पब्लिकला दिसलं पाहिजे ना कशी ऑर्डर देतात. मी कशी हाक मारली मित्रा, तुम्ही असे असं नाही करायचं, कसं मित्रा, मग त्या लोकांना पण बरं वाटतं.
अच्छा.
मग तो समोसा कसा
हा कमलीदा काय डिलीट करणार आहेस?
या
ओके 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 ओके. तर आता आमचा नाश्ता झालेला आहे आणि आता आपण डायरेक्ट थेट कुठे जाणार होता?
डायरेक्ट लॉस अंजली.
लॉस अंजली. पोरांना एकदम पोट भरून नाश्ता केलेला आहे. रप्पा रप सुटत होते, असं वाटत होतं याच दिवसाची वाट बघत होते की कधी हा दिवस उगवतो.
आता मग
आणि आम्ही नाश्त्यावरती एकदम असा पचापच.
पच्चा
ए
बताव काय हे
कुठला घेशील?
थांब थांब, मी बसतो इकडे दुकानवाला म्हणून.
सगळं तुलाच करायचं.
सगळं हात कसं बांधतो यार?
अरे साहब कितने का दिया?
हाँ, आपको खाने का या गांड में डालने का?
ए महानगरपालिका, याला काय अर्थ आहे? याला काय अर्थ आहे? अरे ये एक दिवशी खूप मोठा बनशील तू फक्त.
माझा ए
पच्चा अक्षदा, गाडीचा आवाज दाखव, गाडीचा आवाज. काय पोरं काय ऐकत नाही, सुटत चालली.
मुझे मला पण विचार ना, मला पण विचार.
दादा तुमचा पण बुलेट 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 होऊन जाऊन दे.
वापस तो आई तू मिलेगी किससे, ना बचा हूं मैं तो अब तेरे हिस्से. वापस तो आई तू मिलेगी किससे, ना बचा हूं मैं तो अब तेरे हिस्से.
तुम क्यों चले आते हो, घरी लावा पोलीस आले तर कांड लागेल
मगाचपासून तर सगळ्या वातावरणाचं त्यांनी शूट केलं, पण कॅमेरा चालू नव्हता.
आई जेव्हा पोलीस बोलतो बघितला.
सगळ्यांची रे, गाड्या जमा होतील, भोसडीच्या पळा आता तुमची गाड लागेल पोलीस आईला मारतील गाड पण लागेल.
अरे
मग तुम्ही सगळे गावाला.
तर आता आम्ही आलेलो या जागेवर kali fodri जंगलमध्ये. तर तिकडे असा सीन झाला की तिकडे पोलीस आले आणि ही अशी भरपूर सारी पोरं दिसत ती अशी ही अशी पळत पळत धावत जीव वाचत आलेत. <laughs>
आता काय प्लॅन बी असेल तर करावा लागेल.
प्लॅन बी आमच्याकडे नाही आहे. आम्हाला एक गाववाला भेटला, तो ते शेतचं काहीतरी काम करतो शेताचं.
अरे गावाला
दादा दादा एक स्पॉट सांगा ना.
हा मागून दिसतोय बघ होल तुझा.
दादा तुमची गुच्चीची बुटं कशी काय हो?
दादा हे मागच्याचे कितीला घेतले तुम्ही?
<laughs> गुच्चीची बुटं घालताय.
गाववाल्याचा मजाक उडवता काय रे?
माहिती काय केलं तुमने? तो नाही, तुम्ही काय केलं माहिती?
गावा इथून हा बघ, थांब, ऍड्रेस मला विचारू.
तुम्ही माचोत दिया तुमने.
हे बघा ऍड्रेस मी तुम्हाला सांगतो.
हा हा
तुम्ही आमच्या गावाकडे आले, तुम्ही इथून जायचं, ते पाणी आपला जिथून पाणी येतं तिथून जायचा, नाही रस्ता बिस्ता भुसडत जा, पण कुठेतरी जा.
तुम्ही पुण्यामध्ये होतात का हो?
करून आल्यात घरातून एवढा टाइम करून कुठे जा. मला
पुण्याचे आहे का तुम्ही? पुण्यातले आहात का कुठे?
चला मला जाऊ दे माझं जेवण.
ओ काका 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 इकडे ना जरा,
हा ईस्ट वेस्ट काय नाही फक्त दुखावा.
असं खाली करा, टी शर्ट खाली करा ना जरा. तर हॅरी
त्यास आता बघू कसा काय करायचा.
टेन्शनचा माहोल आहे.
त्याच्यामुळेच मला पण वाटतं असं शूट घे, असं शूट.
ह्याचा लवडाचा वेगळाच काहीतरी चाललंय. काय माहेरी काय करायचं, काय करायचं मग?
ते बोलतात तिकडे छोटूसा आहे, पण तिकडे असा पाणी आहे घाणेरडा थांबलेला.
हा.
आणि तिथून गेलो तर हा पेल्हारचा डॅम लागतो. हा
ते चल ना, इथे काय ते इथेच करूया ना बीच.
हा, हे बघ मी काय बोलतो, आपण ह्या पाण्याचा वापर करून
थोडा पुढे जाऊन
हा असा आमच्याकडे डिमोटिवेट करणारा पोरगा एक तर असतो ग्रुपमध्ये, तो आहे प्रफुल्ल.
एक दगडावरून पाणी जरी असं पडतंय कमले आहे. हा हे बघ,
इथे बघ.
कसं माहितीये का, आता इथून जे पाणी चाललंय आपण थोडं थोडं पुढे जाऊ. एका दगडावरून जरी पाणी सिनेमॅटिक शॉट घेऊ ना मोठ्या धबधब्याचे जवळून शॉट.
इकडे इकडे बाजूला बरं. तर आपल्याकडे दोन प्रकारचे लोक आहेत. एक एक्साइटेड पोरगा आहे, तो छोट्या छोट्या गोष्टीमध्ये मजा घेतोय, आणि हा आई जवळ आळशी चोट आहे जवळ.
पण याच्या मजेला काय हेच नसतं,
मगाशी आपले शेतकरी दादा म्हणून बघितला.
तालतंत्र, तालतंत्र, त्याच तालतंत्र म्हण.
लॉजिकच नसतं, लॉजिकच नसतं.
हे बघा, तुम्हाला मी दोन प्रकारचे पाणी दाखवतोय, गढूळ पाणी, एक गढूळाचं पाणी.
याच्यामध्ये ना हा घुसलाय रणबीर सिंग घुसला,
उगाचच एनर्जी
रणबीर सिंग घुसला आणि कोण सीधा आई जाऊली, आईचे आई जाऊली.
आहे. मोबाईल ठेव तुझा, त्यांची लवडी लागते.
Oh my God, this is hilarious.
अरे पाण्यात पडल्यासारखं वाटलं.
सगळं फकिंग आहे रे.
काही लोक घसरत चाललेत, काही लोक चालत चाललेत. हे सरपटणारे प्राणी आहेत आणि आम्ही उभयचर प्राणी आहेत.
आई जवळ
आपण लायची काय?
छाती पुढ घ्या रे.
बरोबर आहे, लकडी पाणी में फेका तो तैर ही जाती है.
तर हा आमचा कॅमेरामॅन आकाश गोरडे.
आतमध्ये हा हा
आकाश गोरडे.
दगडात पाय अडकला. अरे दगडात पाय अडकला. तुम्ही पण कधी पण दगडामध्ये बघून चाला.
लवड्या गांड आहे माझी ती.
ए टेक डन आहे. ए बघा बघ, चालू ठेव, चालू ठेव.
तर आमच्या बरोबर छोटासा स्कॅम झालेला आहे. पोलिसांनी थोडासा स्कॅम केला आमच्याबरोबर.
म्हणजे आम्ही इथे पोहोचलो आणि बघतो ज्या डबक्यामध्ये आम्ही प्लॅन केलेला की इथे आता पोहायचं वगैरे थोडं पोहण्यासाठी होतं, तिकडे त्यांनी काय केलंय, काटेरी झाड टाकलेलं आहे.
हे अशी झाडं टाकून ठेवलेत.
म्हणजे साधं झाड टाकलं असतं ठीक आहे यार, काटेरी टाकलंय, गाण नाही काय घासणार आहे आपण याच्यामध्ये. म्हणजे मी विचार, हा मग काटेरी झाड आहे ते काय पूर्ण बघा ना कसलं ते.
आई सवली खरंच काढले रे. आमचा प्लॅन फ्लॉप केलेला आहे पोलिसांनी.
पोलिसांनी नाही, चांगली गोष्ट आहे. बाकीच्यांचं म्हणजे गर्दी होते कोरोनाचं वगैरे असं आहे, पण ठीक आहे ना, संडेच्या दिवशी तरी काढा ना, आलो असतो ज्या यायला शूट बीट केला असता. आणि हा मला एक गोष्ट सांगायची आहे, रंग माझा वेगळा कार्यक्रम तुम्ही बघत असाल तर त्याच्यामध्ये एकदम भारी गोष्ट आहे की त्याच्यामध्ये तो कार्तिक करून आहे ना, तो त्याच्या बायकोती डाऊट खातोय. का डाऊट खातोय? कारण त्याला अशी रिपोर्ट मिळाली की त्याला पोरगा नाही होऊ शकत आणि ती प्रेग्नेंट आहे, बरोबर. मग ह्या कार्यक्रमाचं नाव रंग माझा वेगळा नाही, लंड माझा वेगळा ठेवला पाहिजे होता. कारण चल चल आपला पब्लिक उधर रुका आहे. हॅरी काहीतरी सेटिंग लावतोय गावातल्यांसोबत, बघूया आपण काहीतरी पुढे काय भेटतंय का.
वापस तो आई तू मिलेगी किससे, ना बचा हूं मैं तो अब तेरे हिस्से। वापस तो आई तू मिलेगी किससे, ना बचा हूं मैं तो अब तेरे हिस्से।
इकडे आहे ना तो एक मुलगा भेटला आम्हाला जो आमचे व्हिडिओ बघत होता. त्याने म्हणाला की साहेब लोक येतात, फॉरेस्टर वगैरे येतात इकडे, तर तुम्ही नका जाऊ इकडे. आम्ही तरी रिक्वेस्ट केली की आमचा व्हिडिओ पूर्ण झालेला आहे, फक्त उड्या मारण्याचे एक 5 मिनिटाचे शॉट आम्हाला घ्यायचे आहेत जे आम्ही vlog मध्ये टाकू शकू. पण झालं असं की तो म्हणाला ठीक आहे चालेल. तिकडे थोडेसे 1-2 जण साहेब लोक पण होते, तर त्यांनी पण सांगितलं जा बाबा 10 मिनिटासाठी तुम्ही जाऊ शकता, एन्जॉय करू शकता आणि व्हिडिओ काढून आम्हाला लिंक पाठवा म्हणून. आम्ही म्हणालो चलो ठीक आहे. आम्ही गेलो तिकडे, कॅमेरा आमचा सेटअप होतच होता, आम्ही 2-4 उड्या मारल्याच होत्या आणि मग तेवढ्यात फॉरेस्टवाले साहेब लोक आले, चला निघा. आणि हा तुम्हाला शांतपणे दिसत असेल पोरगा, विदाऊट परमिशन शूटिंग करत असल्या कारणाने ह्या पोराला कुठे,
ते आले. ह्या पोराला हे मला नाही मारलंय म्हणून माझ्या चेहऱ्यावर हसू बघू शकता.
हा सॉरी सॉरी
आपले 2-3 मित्र आहेत, 2-3 मित्र आहेत.
कोणाला, अच्छा कोणाला ना मारला ना, एक मिनिट एक मिनिट. हे आपले जे मागून आता मित्र येत आहेत, विपुल,
हा विपुलला पडली आणि हा ह्याला ह्याचं नाव काय, रोहनला पडली, आपली कमलीला पडली,
विपुलला पडली, रोहन हा आपला भाऊ आहे, ह्याला लागला. एक मिनिट, दवेशला पडली, दवेशला पडली.
दवेशला पण पडली. आणि कमली, हा आणि कमली येतो त्याच्या हातावरचं निशाण तुम्हाला दाखवतो.
फॉरेस्टवाल्यांचा एक दांडा, कमलेशच्या हातावरचं निशाण बघ,
मी मादर चौद जो या
एक मिनिट बाजू बाजू, कमली कमली इकडे जरा आपल्या, थांब ना, थांब थांब.
तेरे हात का निशान दिखा जरा एक मिनिट.
हे बघा दिसतंय तुम्हाला, हे बघा. हे हसू नका लवड्यानो.
हे त्याला मारलेलं आहे.
अरे
म्हणजे हा ऍक्च्युली ते आता कोरोनाच्या प्रादुर्भावाखाली ते लोकांनी अलाव नाही केलेलं आहे कुठे.
आपल्याला वाटलेलं आपण सगळे स्पेशल
आज संडे असल्या कारणाने खूप गर्दी असेल, त्यांचा हा रवैया नसेल तर कदाचित खूप लोक येतील आणि अफेक्ट होईल हा एरिया, म्हणून आम्ही रिस्पेक्ट करतो. पण आम्ही बोलणार होतो त्यांच्याशी की आमच्या शूटसाठी आम्ही करतोय म्हणून, पण त्यांनी तो बोलायच्या अगोदरच त्यांनी दन्नानल
कारण आम्हाला एकच संडे मिळतो, एकच संडे शूटसाठी. अगं झन्नानल.
हातावरती वार आले जी,
आणि तुम्ही म्हणजे आपण कसं एक क्षणाआधी एवढे हसत खेळत उड्या मारत होतो आणि त्या एका क्षणानंतर जे चेहरे उतरले तुम्ही बघू शकता.
क्षणाभरात
नाही रे भाई काय आता नाही.
सगळ्यांचा गांडा फाटलेला आहे. पण आमचा कॅमेरामॅनची दाद द्यायला लागेल, तो म्हणतो आज जाऊ दे, आपण उद्या सकाळी सकाळी पहाटे येऊन इकडे शूट करून जाऊ शकतो का, कारण हा vlog त्याला खराब करायचा नाही.
आणि कमल्याचं मी सांगतो तुम्हाला, कमल्याचं रिएक्शन कसे होते. काय नाही रे बेटी झालं ना, चल ना आता काय म्हणजे चल ना ते आता काय आता, हा म्हणजे काय आता बोलतो मारलंय, एवढं नाही मारलंय, एवढं नाही मारलंय, बघतो ते भाई एवढं ओळ उठलंय.
He is very brave person Kamlesh, he is actor director. वळ उठले त्यांचे.
अरे एवढं नाही रे, चल ना जाऊ दे ना, एवढं काय परमिशन घ्यायला.
तर तर मित्रांनो, कोरोनाचं तुम्ही <laughs> लक्ष ठेवा, विदाऊट परमिशन कुठेही जाऊ नका.
आणि मला हरी, मला एक गोष्ट सांगायची आहे, एक गोष्ट सांग.
मारल्यानंतर तुम्ही पोलिसांना किंवा फॉरेस्टरला जबाबदार धरू नका.
जेव्हा मी मार खाऊन निघालो तिथून, सगळं सामान असं अस्ताव्यस्तावर निघालो, तेव्हा ते बोलले, ए तुझा मास्क राहिलाय.
त्यांच्याकडे बघून
असं हृदयात भिडलं रे ते.
I am Dhawan.
पण ते त्या फक्त एक असं वाटलं की त्यांनी असं विचारलं, लागलं का रे बाबू असं विचारलं तर अजून जाम भारी वाटलं असतं.
पण ते कसं त्यांचं कठोर
फक्त त्यांनी मला म्हणजे मी फक्त बोलणारच होतो की अरे अहो मी आहो पण पडली.
वण हातावरचे
मग आपला भाऊ का
म्हणजे
एक्सप्लेनेशनचा काही मला चान्स भेटला नाही तिकडे.
आणि
वळ दाखव ना, वळ हातावरच.
आणि जशी ह्यांना पडली मी लगेच पळालो.
हा.
मला मला
हे असे काही गांडपट्टू लोक असतात मादरचोद.
अरे, सगळ्यात भारी आपण आहे ना, आपण वरती होतो सूर मारायला, ठीक आहे. मी सूरच्या तयारीमध्येच होतो, अशी सूर मारणार तितक्या समोरून पोलीस आले, मी परत
सूर रिवर्स घेतली त्यांनी,
सूर्यवर्ष.
रिटर्न. मग आकाश जसा चढतो, मी आकाश लावून चढ चढ वरती चढ.
सूर रिवर्स घेतली त्यांनी डायरेक्ट.
मग आम्ही पटापट.
हा अक्षय नावाचा पोरगा हा जो आहे तो वरच बसला होता. तिथेच एक टू स्टार ऑफिसर आले, टू स्टार ऑफिसर आले, त्यांच्या हातात पण दांडा होता. अक्षयला मारणारच होते. <laughs> मग मी पटकन आलो बोलण्यासाठी.
पण मला मारलं नाही त्यांनी अजिबात. मी तितक्यात लगेच हॅरीला आवाज दिला, हॅरी यांच्याशी बोल, परमिशन घेतली आपण.
असो मित्रांनो, ओव्हरऑल आमचा खूप सुंदर असा एक्सपिरियन्स होता हा. मी आपली पूर्ण टीम तुम्हाला दाखवतो. या ना जरा इकडे मागे, या मागे मागे आपली पूर्ण टीम येत आहे.
अरे ती पाठी हळूहळू येते, मांड्या चोळत येतात काय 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 लोक पाठी मांड्या चोळत येतात.
हा, मांडा आणि गांडा दोन्ही सोडतात.
जे मांडा गांडा सोडत येत असेल त्यांना पडलेली आहे.
एवढ्या बॉडी वाढवले त्यांनी माझ्या डायरेक्ट.
आणि केवढा वळ आलाय, लय बेकार आलाय
असू दे असू दे.
हे बाई नंबर प्लेट सारखं नाव लिहून घे.
मग म्हणून मित्रांनो, तुम्ही सेफ राहा, घरी राहा, सुरक्षित राहा. संडेच्या दिवशी बाहेर पडू नका कुठेतरी धबधब्यावर.
संडे के पडेगे दंडे.
आमची फुटेज फोडली.
विपुल, कुठे लागलं तुला? कुठे?
वळ आली, वळ आली.
नाही, वळ दिसत नाही, एडिट करून टाक ना,
अजून दुसरा कोणाला मारला तुला? किधर मारा, किधर मारा?
रोहनला मारला.
इसके गांड पे. इसका खूप खूप वाईट परिस्थिती आहे. याच्या गांडीवर मारलं तर
ह्याला पण मारलं, ह्याला
अशी
कसं समजा.
सगळ्यात पहिला पडला.
परिस्थिती म्हणजे हगायला पण बसू शकत नाही.
रोहन, रोहन कुठे मारला तुला?
मारलं
त्या दिवसाची जर ईदची फुटेज तुम्हाला बघायची असेल तर मला Instagram वर फॉलो करा, अक्षय प्रल्हाद शिंदे.
हा,
हा आता
काय काय?
आम्हाला जोरात मारले, लाईक करो, फॉलो करो,
हा तर मी बोलतोय, जर तुम्हाला असा काही कंटेंट आवडत असेल की असं आम्ही आमच्या झोनच्या बाहेर जाऊन म्हणजे मारबीर खायचं सोडून दे, मार न खाता हा तुम्हाला जर कंटेंट आवडत असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि आम्हाला कमेंटमध्ये सांगा की अजून आम्हाला व्लॉग्स हवेत.
मार न खाता.
शेअर पण करा. आणि आम्ही असेच फिरत
तर आम्ही आता आम्ही नवीन नवीन जागेवर असे धाडस करून फिरायला जाऊ.
पोलिसांना लेटर लिहा की हे करणार ब्लॉग असं काहीतरी प्लीज.
फटके खाऊन खाऊन येऊ फटके.
हा आणि
आणि आम्ही
नेक्स्ट टाइम आम्ही नक्की परमिशन घेऊन जाऊ.
नाहीतर तवा तरी घेऊन जाऊ गांडीवर लावून.
<laughs> तर लाईक करा या व्हिडिओला, लाईक बनतो याला. किती लाईक?
किती दांडे पडले रे?
मला एक पडला, मला एक दांडा पडला, एक फटका पडला.
5 जणांना पडले तर 50,000 तर पाहिजे.
तुला दोन दांडे, तुला फटका पडला म्हणजे
मला
मग टोटल ओव्हरऑल
5 5
2 4 5
हा 2-3 लाख.
6.
3 पडले, 3.
आणि हे 7, हे 7.
म्हणजे नाही नाही करून मिलियन.
सहा सहा. याला एक छत्री पडली आहे, एक हात पडलाय आणि दांडा पडलाय. माझं किती झाले?
आईच्या गावात एवढे एकट्याला चोपलं.
एकूण 9 आणि राऊंड फिगर 10,000 लाईक पाहिजे आपल्याला या व्हिडिओवर.
फक्त 10,000, हा
फक्त 10 बसेल रे.
अरे काय 10,000 एवढी मेहनत घेतली आईला.
40-50 हजार करा.
मी पुढे पुढे जात होतो पोलिसांचे फटके खायला, पण म्हटलं त्याला तो पोलीस चांगला निघाला आणि बोलला काय लहान पोरगा
आई जोडा.
पण मी वार्ता केली त्यांच्याशी की मग झालं सगळं सॉल्व.
जीव आहे, कुठे मारणार.
त्यांनी हा गेला वार्ता करायला, त्यांनी टेकवले, हा निघाला.
झाली वार्ता ओव्हर.
मला वाटतं
चला, काय बोलताय?
संपूया बस झालं.
संपव बोलतोय प्रफुल्ल टाकला.
याच्यानंतर आम्ही काय झेलू शकत नाही.
कॅमेरामॅन आकाश के साथ.
चार नवाब आणि चार पडले.